श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मित्रांनो, आज आपण एक अत्यंत प्रभावी आणि गुप्त उपाय जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्या घरात पैसा, समृद्धी आणि लक्ष्मी मातेची कृपा कधीच कमी होणार नाही. हा उपाय इतका सोपा आहे की तो प्रत्येकजण आपल्या घरात सहज करू शकतो. यामागे एक गूढ तत्वज्ञान, एक श्रद्धेचा आधार आणि एक शक्तिशाली ऊर्जेचा प्रवाह दडलेला आहे. म्हणून शेवटपर्यंत ऐका, कारण या उपायातला प्रत्येक शब्द तुमच्या नशिबाला उजळवू शकतो. आपण अनेकदा पाहतो की काही लोकांकडे पैसा येतो पण टिकत नाही. काही जण खूप मेहनत करतात, परंतु हातात पैसा स्थिर राहत नाही. खर्च वाढतात, अनपेक्षित अडचणी येतात आणि लक्ष्मी जणू घरात येत येताच निघून जाते. पण मित्रांनो, यामागे फक्त कर्म नाही, तर ऊर्जेचे आणि ग्रहस्थितीचे परिणामही असतात. घरात पैसा टिकण्यासाठी आणि तो वाढण्यासाठी सकारात्मक ऊर्जेचे आकर्षक आवश्यक असते. भारतीय संस्कृतीत लाल रंगाला अत्यंत शुभ मानले जाते. लाल रंग हा शक्ती, समृद्धी आणि देवी लक्ष्मीचा आवडता रंग आहे. लाल रंग म्हणजे जीवनशक्ती, मंगलत्व आणि उन्नतीचे प्रतीक. म्हणून लग्नात वधू लाल साडी परिधान करते, देवीला लाल वस्त्र अर्पण केले जाते आणि सर्व शुभ कार्यात लाल रंगाचा वापर होतो. आता या लाल धाग्याचा आणि नोटेचा संबंध समजून घ्या. पैसा म्हणजे चलन, तो केवळ कागद नाही, तर एक ऊर्जेचं स्तोत्र आहे. जेव्हा आपण पैशाला आदराने आणि श्रद्धेने वागवतो तेव्हा तो आपल्या जीवनात वाढतो. पैसा हा जसा भावनेशी जोडला जातो तसा तो आपल्याकडे ओढला जातो. हाच उपाय त्या भावनांना आणि ऊर्जेला जागवतो. उपाय अतिशय सोपा आहे. तुम्हाला फक्त एक नवीन किंवा स्वच्छ चलन नोट घ्यायची आहे. ती दहा रुपये, पन्नास, शंभर, दोनशे किंवा पाचशे रुपयाची कोणतीही असू दे, पण ती फाटलेली किंवा मळलेली नसावी. ती नोट जणू लक्ष्मीचं स्वरूप समजा. आता त्या नोटेला एक स्वच्छ लाल धागा घ्या. हा धागा आपण मंदिरात वापरतो तसाच मोलाचा असावा. तो सुती असावा आणि कोणत्याही वापरण्या वापराचा जुना नसावा. त्या नोटेभोवती लाल धागा सात वेळा गुंडाळा. पण हे करताना मनात एकच भावना ठेवा, माझ्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहो, माझ्या हातात पैसा टिकून राहो आणि माझ्या प्रयत्नांना यश मिळो. हा मंत्र आपल्या अंतःकरणातून निघालेल्या श्रद्धेने म्हणा. श्रद्धा ही सर्वात मोठी शक्ती आहे. श्रद्धेशिवाय कोणताही उपाय प्रभावी होत नाही. जेव्हा तुम्ही नोटेभोवती धागा गुंडाळता तेव्हा ती क्रिया फक्त हातांनी नाही तर ऊर्जेनी अदलाबदल आहे. लाल धागा ऊर्जेला स्थिर ठेवतो आणि नोट त्या ऊर्जेचा वाहक बनते. हा उपाय करताना तुमच्या मनात कंपन दर खूप महत्त्वाचा असतो. म्हणून हे कार्य गुरुवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदया सूर्योदयानंतर करणे सर्वोत्तम मानले जाते. नोट तयार झाल्यावर ती आपण घरातील पूजाघरात ठेवायची. शक्यतो ती लक्ष्मी मातेच्या फोटो किंवा मूर्तीसमोर ठेवा. काही जण ती तिजोरीत ठेवतात, काही जण ती आपल्या पर्समध्ये ठेवतात. जर तुम्ही ती पर्समध्ये ठेवत असाल तर ती नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित असावी. पैसे अव्यवस्थित, मळलेले किंवा दुमडून ठेवू नका. लक्ष्मी स्वच्छता आणि नीटनेटकेपणा वास करते. प्रत्येक सकाळी किंवा किमान शुक्रवारी त्या नोटेकडे नमस्कार करा. फक्त दोन मिनिटे तिच्याकडे बघा आणि मनात म्हणत राहा, धन माझ्याकडे येत आहे, मी समृद्ध आहे, माझ्या घरात सुखशांती आहे. या सकारात्मक विचारांच्या कंपनांनी तुमच्या आसपासचे वातावरण ऊर्जावान बनते आणि लक्ष्मी त्या ऊर्जेकडे आकर्षित होते. यामागे एक विज्ञानही आहे. जेव्हा आपण एखादी वस्तू श्रद्धेने आणि सकारात्मक भावनेने बांधतो तेव्हा ती वस्तू एनर्जी रिझर्वायर बनते, म्हणजे ती ऊर्जा साठवून ठेवते. लाल धागा ही ऊर्जा बांधून ठेवतो आणि नोट ती ऊर्जा आकर्षित करते. जणू लक्ष्मी माता त्या धाग्यातून आपल्या घरात कायम वास्तव्य करते. जर तुम्ही हा उपाय करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या नोटेला कोणालाही देऊ नका. ती नेहमी तुमच्या जवळच असावी. जर चुकूनही ती खर्च झाली तर तिचा प्रभाव कमी होतो. म्हणून ती एक पवित्र प्रतीक म्हणून पूजाघरात ठेवणे अत्य अधिक योग्य ठरेल. हा उपाय करताना काही गोष्टीचे पालन करा. घरात वादविवाद टाळा, नकारात्मक बोलणे कमी करा आणि लक्ष्मी मातेचे नियमित पूजन करा. शुक्रवारी देवीला सुगंधी फूल आणि गोड नैवेद्य अर्पण करा. जर शक्य असेल तर त्या दिवशी गरिबांना काहीतरी दान करा. थोडं अन्न, थोडा पैसा किंवा कपडे. कारण लक्ष्मी तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा आपण इतरांना काही देतो. आपल्याला आठवेल की आपल्या आजी आजोबांना काळात घरात भाग्यलक्ष्मीची नोट ठेवली जायची. ती कधीच खर्च केली जात नसे, ती जपून ठेवली जात असे आणि म्हणायचे की ही लक्ष्मीच्या आशीर्वादाची निशाणी आहे. हेच तत्व या उपायात दडलेले आहे. लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी घरात नेहमी आनंद, स्वच्छता आणि समाधानाचे वातावरण असणे आवश्यक आहे. पैसा हा जणू ज जलासारखा आहे. जिथे प्रवाह अडतो तिथे तो सडतो. म्हणून पैसा येण्यासाठी आणि टिकण्यासाठी प्रवाह सुरू राहायला हवा. हा लाल धाग्याचा उपाय त्या प्रवाहाला योग्य दिशा दाखवतो. आता तुम्हाला सांगतो, या उपायाने अनेक लोकांच्या जीवनात बदल झाला आहे. कुणाचं अडकलेलं काम सुटलं, कुणाच्या व्यवसायात वाढ झाली, तर कुणाला नशिबाची साथ मिळाली. हे सगळं त्या श्रद्धेचं फळ आहे. कारण लक्ष्मीमाता फक्त त्या घरात येते जिथे तिला आदर दिला जातो. कधी कधी आपण विचारतो, एवढं सोपं उपाय करून खरंच काही फरक पडतो का? आपण लक्षात ठेवा, उपाय फक्त बाहेरचा नसतो, तो आतल्या भावनेचा परिणाम असतो. जेव्हा आपण देवावर, ऊर्जेवर आणि आपल्या प्रयत्नांवर विश्वास ठेवतो तेव्हा सृष्टी आपल्यासाठी काम करायला सुरुवात करते. हा उपाय करताना मनात एक वाक्य दररोज म्हणा, माझ्या घरात लक्ष्मीचा वास आहे, माझ्या जीवनात संपत्ता आहे आणि माझ्या प्रयत्नांना यश लाभत आहे. हे वाक्य जणू मंत्र आहे. ती दररोज उच्चारल्याने तुम्ही स्वतःच्या अवचेतन मनाला समृद्धीचा संदेश देता आणि जसं मन तसं जीवन. हा उपाय पूर्ण झाल्यावर एक दिवस तुम्हाला जाणवेल की घरात एक वेगळी शांती आहे, पैसा थांबतोय, खर्च कमी होतोय आणि नशीब बदललंय. हे सगळं अचानक होत नाही, पण हळूहळू लक्ष्मीची कृपा दिसायला लागते. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर ही नोट आपल्या दुकानाशी कॅश बॉक्समध्ये ठेवू शकता. दररोज सकाळी दुकान उघडताना त्या नोटेला नमस्कार करा. जर तुम्ही नोकरीत असाल तर ही नोट तुमच्या वर्क डेस्कवर ठेवा किंवा बॅगमध्ये ठेवा. लक्ष्मी मातेची ऊर्जा तुम्हाला योग्य संधीकडे नेईल. मित्रांनो, पैसा हाच फक्त समाधान नाही, तो विश्वासाचं प्रतीक आहे. जो व्यक्ती पैशाला आदराने आणि शुद्ध भावनेने पाहतो त्याच्याकडे तो परत येतो आणि जो त्याला फक्त खर्चाचं साधन समजतो त्याच्याकडून तो निघून जातो. म्हणून लक्षात ठेवा, पैसा ही ऊर्जेची देवी आहे. तुमचं घर हे मंदिर आहे. प्रत्येक कोपरा लक्ष्मी मातेचं वासस्थान असू शकतो, जर तिथे प्रेम, स्वच्छता आणि श्रद्धा असेल. म्हणून हा उपाय करताना घरात शांतता ठेवा, सकारात्मक संगीत लावा आणि मनापासून देवीचं नामस्मरण करा. एकदा हा उपाय करून पहा. फक्त एका नोटेला लाल धागा गुंडाळा, पण ती करताना हृदयातून भावना ठेवा की ही नोट माझ्या घरात लक्ष्मीचं आगमन घडवते आहे. हा भाव जिथे खरा असतो तिथे लक्ष्मी स्वतः येते. आणि लक्षात ठेवा, ही कृपा टिकवण्यासाठी लोभ, वाईट सवयी आणि नकारात्मक दूर करा. लक्ष्मी त्या घरातच राहते जिथे समाधान, दया आणि प्रेम असतं. म्हणून आपल्या मनातच बोल बोलण्याचं आणि कर्माचं शुद्धीकरण करा. आजपासून हा उपाय सुरू करा आणि बघा कसा तुमच्या जीवनात बदल येतो. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या घर सदैव भरभराटीच राहो, तुमच्या घरात पैसा नेहमी टिकून राहो आणि तुमचं नशीब उजळत राहो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.